हरभरा आणि मटार दोन्ही सध्या मुबलक प्रमाणात मिळत आहेत. त्यापासून आज आपण कबाब करणार आहोत. खूप चविष्ट होतात. हराभरा कबाब नेहमीच खात असतो, मग हा जरा वेगळा प्रकार करून बघायला काहीच हरकत नाही आणि तेही पौष्टिक. कसं ते पुढील चार मिनिटातच आपण शिकणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण एक वाटी पोहे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेडक्रम्स वापरण्याऐवजी आपण पोहे वापरणार आहोत. आता आपण एक वाटण करून घेऊ. यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतली. आता एक वाटी हरभरे आपल्याला थोडंसं तेल घालून दोन मिनिटांकरता परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तेलामध्ये चांगले शिजले जातात. हरभरे जरा जून असतील तर चांगलेच आहे. दोन मिनिटांनी हरभरे चांगले मऊ होतात, शिजले जातात. आता ते गार करूया. त्याच कढईत मी एक चमचा तेल घेतलं आणि एक वाटी मटारचे दाणे परतून घेत आहे. सेम हरभऱ्यासारखे दोन मिनिटांकरता आपल्याला मटारचे दाणे परतून घ्यायचे, म्हणजे ते पण मऊ होतील आणि शिजून येतील. हे कबाब आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत, म्हणून हरभरा आणि मटार आपण परतून शिजवून घेतलेले आहेत. तसंच ते पाण्यात उकडवले नाहीत, नाहीतर पाण्याचे कंटेंट्स त्यात जास्त राहतात आणि बाइंडिंगसाठी प्रॉब्लेम येतो. चला मटार पण परतून झाले. आता आपल्याला हे सुद्धा गार करून घ्यायचे आहेत. आता परतलेले हरभरे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. थोडीशी भरडच अशी ह्याची पूड करायची आहे. आता मी एका परातीमध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परतलेले मटार बारीक करून घेते. हे सुद्धा आपल्याला भरडच काढायचे आहेत. हे सुद्धा मी परातीमध्ये काढून घेते. आता उकडलेले चार ते पाच मीडियम साईजचे बटाटे चांगले मॅश करून यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे, परत आपण तयार केलेले वाटण घालायचे आणि अर्ध्या लिंबाचा रस म्हणजे साधारण एक चमचा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचे. मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये जसे गरज असेल तसे बारीक केलेल्या पोह्याची पावडर ह्यामध्ये घालायची आहे. आपण ब्रेड क्रम्स किंवा कॉर्नफ्लॉवर इथं वापरलेला नाही. आपल्याला रवासुद्धा इथं वापरता येऊ शकतो, पण त्याची कचकच लागते. पोहे कसे चांगले भिजून येतात आणि एकजीव होतात. मिश्रण चांगले घट्ट झालेले आहे. आता आपण हे पाच मिनिटांकरता मुरवत ठेवू. नंतर आपण याचे छोटे छोटे कबाब करून घ्यायचे आणि परातीमध्ये असे गोल गोल फिरवायचे, म्हणजे ह्याच्या कडा चांगल्या होतात, तुटत नाहीत.
असेच आपण इतरही कबाब करून घेऊ. आणि हे कबाब आपण जे पोहे बारीक करून पावडर केलेली आहे त्यामध्ये घोळवून घ्यायचे आणि शॅलो फ्राय करायचे. त्यासाठी मी तवा गरम केला आहे, त्याच्यावर तेल सोडलं आणि हे कबाब शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत. इथं मी कास्ट आयर्नचा तवा वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नॉनस्टिक तवासुद्धा वापरू शकता किंवा पॅनसुद्धा वापरू शकता. वरून खालून छान तेल सोडून दोन मिनटाकरता आलटून पलटून आपल्याला हे कबाब शॅलो फ्राय करायचे आहेत. साधारण रंग बदलला की आपल्या लक्षात येते आपले कबाब तयार झालेले आहेत. चला, आपले पौष्टिक असे हरभरा आणि मटारचे कबाब तयार आहेत. सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर ह्याचे कॉम्बिनेशन मस्त लागते. मग सीझन संपायच्या आत हे हरभरा आणि मटारचे कबाब ट्राय करून बघणार ना? केले की आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा मस्त मस्त सीजनल खमंग खुसखुशीत रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.